तुमका पॅटीस हवी हं? वडे वडे चालतील. एका ताटले चार करू. वायदर वायदर सगळा संपत इलेला.
खबर लकट्टा.
बोर्ड बघलास की ना?
हो बघ, काय बोलतो? ए, इकडे एका विचार, झापूक झुपूक वडापाव म्हणजे काय? तो विचार, झापूक झुपूक वडापाव म्हणजे काय?
म्हणजे खालच की झापूक झुपूक नाच करतलो बघ, जातो बघ. एक जण करता थंय सारखो मगापासून. थांब ग, थांब ग, तू जरा थांब, तू आता आली आहे. हा, वडापावचो स्वाद फक्त एकाकच लागलो, बाकी सगळे कोणाक नाचा गेला ना.
घ्या घ्या.
आता लागला काय तर द्यावा. काय म्हटलं? पेटी
खातो.
वडा वडो हो. तुका हवे होता ना पेटी? कर. हा, हिला बघतो काय का?
का का तोंडात घाल, झापूक झुपूक कर.
काय गो रुसाली, तू अशी का रुसाली?
माका झोप येता.
झोप येता? वडो खा, जा जा खा.
झाला झाला.
झाला, हैराण झाला, सपला सगळा.
तर चला मंडळी, ती आता हे बघा मेळीलेत आणि बाहेर हॉटेलातली गर्दी बघा. काय काय
ठेवलं ना.
होय होय, हे बघा सगळी गर्दी चालली आहे. अकडे पिंकी आहे बघा, वडे तापता वडे तापता बघा. हिशोब हिशोब मारता की काय हव्या वाळात नावचा. आमच्या पुष्पाची मैत्रीण ही बघा, पुष्पाच गाया, पुष्पा गायब अकडे इलात नाही तो टाकू.
पुष्पाच गायब.
चट्टी हवी हा वलिया वलिया.
वली की सुकिया?
मिरची हवी, मिरची हवी, मिरची द्यावा का? मिरची द्यावा. ए वडे कोणा?
ए वडे घेवा रे.
सोड सोडताना घेतलंय रे.
आठवला आमका.
ए रुपये दे पुरा रे. काय ते 10 रुपयाचा वाटोळा केला.
तुमका पॅटीस हवी?
वडे वडे चालतील. एका ताटले चार करू.
हो हातात घेऊन आहे हो हो
वायदर वायदर
इकडे गडबड काय करू मी नको कॅमेरा घराकडे ये काय कॅमेरा
धांदल दाखव, धांदल काय आहे ते.
धांदल उडावली आहे त्याची.
सगळा संप दिलेला आणि गर्दी बघा काय झाली.
डबल लकट्टा
गुलाब गुलाबजाम
संपला.
काय झाला तुमचा?
उडून दाखव.
कांद्यांचे थांबा, झाला तुमचे झालं. थांबा थांबा, तिघांका भागवतोय. काढा डिश काढा, डिश काढा. तुमचा आधी सांगलेला होता, आता येईल.
काय नाही आधी सांगलेला होता काय नाही तेव्हापासून मला उभो नाही तू भजी म्हणून सांगलं ना या प्रॅक्टिस नाही ह्या भजी
नाही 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 मग एक द्या पॅटीस. दोन पॅटीस कोणा हवी?
नंतर
थंड घ्या, थंड घ्या.
आता चांगला काय तर द्यावा. कोण तुका काय म्हटलं?
पूनम
काय पॅटीस पॅटीसच राहून
होऊया तुका पॅटीस खात खात.
बायको भूक लागली आहे म्हणजे
वडा वडो हो.
हा पीठ मारताना घेतो.
अवघे झोपता मेले. हे ह्या झोपाक लागला.
डोळे सुजूनच येली आहे.
काय दोन
त्याच्यात
तुका हव्या होता ना पॅटीस?
हा
धर. हा हिला बघतो काय का
खा खा, तोंडात घाल, झापूक झुपूक कर.
खायचा काय खायच राहू सारख्या.
खावचा नाही हा, धरून राहता.
खावचं नाही, खायचं राहायचा.
केला आम्ही पुरात असा खा.
तर मंडळी सगळी गडबड चालली आणि मी दुकानात असल्या कारणाने शूट करता येत नाही बाकी सगळा, त्यामुळे गडबडच मोठी. आणि ही बघा सगळी दुकानं वगैरे आहेत सप्त्यात, पण माका काय फिराक मिळत नाही, त्याच्यामुळे सगळा शूटिंग करूचा राहुला. आणि इकडे आमचे जिलेबीवाले आहे बघा, स्पेशल जिलेबी. हा हे विचारताच मेन मुळात काय या पाकार भारी ठेवलं पाकावर म्हणून. मग
ओळखीचो हा, ओळखीचो काय?
ह्याच्यावर तेल उडवात तर गोंधळ काही.
अरे
काय गो रुसाली तू अशी का रुसाली?
माका झोप येता.
झोप येता? वडो खाजा जा खा.
झाला झाला
झाला हैराण झाला. बोर्ड बघलास की ना?
हो बघ, काय बोलतो ए इकडे एका विचार, झापूक झुपूक वडापाव म्हणजे काय? तो विचार, झापूक झुपूक वडापाव म्हणजे काय?
म्हणजे खालच की झापूक झुपूक नाच करतलं बघ जातो बघ, एक जण करता थंय सारखं मगापासून. वडापाव खालाच की डान्स करणार तू लगेच.
कसं झापूक झुपूक?
झापूक झुपूक अंगात लगेच सुरत सुरत चौथा चलो.
सावंतवाडीतून माणूस बोलवले.
सावंतवाडीच्या
हा, त्याच्यासाठी बोलवले.
कोण आम्ही आओ काय तू सबस्क्रायबर वा खंयसरलो तू? आडवलीतलो म्हणजे माझ्या सासरवाडीतलो. <laughs> छोटल्या आता कशा खेळणी घेत वेळ अजून तुका. कोणाच्या बारके? तुझे तुला लगीन झाला मग येऊकच हवी. बरा केलं माझ्या आधी बारक्याक घेवची आधी मेन हा. ए ते फुगेवाल्याकडे बघलंय काय आता. ओ टाकटुक टाकटुक वाला काय टाकटुक टाकटुक वाला हो टाकटुक सकाळी बघून गेला इथं. ए चंद्या ते ते विचारतात अकडे अकडे ते विचारतात वडापावचं नाव झापूक झुपूक कसं काय?
वडापाव खाणार ना आपण तसा
नाही नाही आता एकदा एकदा हय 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 तकडे नाही हय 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 रे बाकीचा मार जरा काकी साईटिक राव. हा थांब ग थांब ग तू जरा थांब, तू आता आली आहे. हा वडापावचो स्वाद फक्त एकाकच लागलो, बाकी सगळे कोणाक नाचा गेला ना.
चाय दोन
बाजार येऊ बघा सपत इलो आता भाऊजीने घेतल्याने शेवटी पुणग्या दामला काढून काढून.
दिंडी चालली दिंडी चालली वाजे टाळ मृदुंग, दिंडी चालली दिंडी चालली वाजे टाळ मृदुंग. त्याप्रमाणे बघा आज या ठिकाणी युट्यूबवाले पण उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार मानतोय. आणि या ठिकाणी आता 3 वाजले तरी या ठिकाणी महिला मंडळ पण आहे, त्यांचे देखील आभार मानतोय.
ए, काय घेऊचा चंदे? हे का न फुगणार फुगो देवा.
काय व्हायचा घेऊ.
हा ना. माझ्या लेकीचा बाबा दा. ए धर बाबा, ए धर. डान्स कर तरी असा मान तरी आलं. बघूया वा. गळ्यात गळ्यात साप टाक, गळ्यात साप. हा काळो काळो वालो. साप साप काळो वालो नाही, काळो वालो साप नाही, काळो वालो साप. हो, ह्या लावून वांढराच्या पाठी धावायचा. तर मंडळी या बघा, अशा प्रकारे आमचं दुकान झालेलं आता संपला सगळा, गुटाळून झाला, पुणगी हैराण झाला, त्याच्यापेक्षा मी झालोय.
सकाळपासून मी उपाशी असले आम्ही नाही का खाला?
मी उपाशी आहे. तर मंडळी अशा प्रकारे सगळा झालेला, वाजलेत 4 वाजलेत आणि सगळा दुकानातला संपलेला, त्यामुळे आता घरात चालला आणि दिंडी पण आता 1-2च आहेत. तर चला इथेच थांबूया, आपल्या पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.